संध्याकाळी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते परत पूर्वाश्रमी किंवा आमच्या जुन्या घरी आम्ही परत एकदा प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी ही जी जागा आहे ही जागा धनुष्यबाणाला धनुष्यबाणासाठीच घेतलेली आहे, कारण मुळात उबाठाचे इथं आमदार आहेत. खरं तर आता मला बऱ्याच लोकांनी चर्चा केली की बाबा दोन ऑलरेडी तुमच्याकडं ह्याच्या जागा आहेत, शिवसेनेचे मतदारसंघ आहेत आणि चार मतदारसंघात अजून तिसरा मतदारसंघ तुम्ही कसं काय मागता. परंतु सत्य इथल्या मतदारसंघाची सत्य परिस्थिती जर बघितली तर हा धाराशिव कळंब हा शिवसेनेचा पारंपरिक विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यामुळं या विधानसभेमध्ये शिवसेनेचा म्हणजे धनुष्यबाणाचाच उमेदवार निवडून आला पाहिजे किंवा महायुतीतून या धनुष्यबाणालाच ही जागा सोडली पाहिजे हा आग्रह आदरणीय मुख्यमंत्र्याचा आहे आणि त्या पद्धतीने महायुतीमध्ये या संदर्भात चर्चाही झालेली आहे.
प्रेसमध्ये प्रेसमध्ये बरोबर प्रेसमध्ये
त्यामुळं या ठिकाणी धनुष्यबाण हेच चिन्ह शंभर टक्के मिळेल असा आशावाद आहे.
अण्णा, तुम्ही भारतीय जनता पार्टीत होतात, भारतीय जनता पार्टीत चांगलं पद होतं आपलं, नेमकं प्रदेश सरचिटणीस होतात.
प्रदेश
भारतीय जनता पार्टी सोडून शिवसेना निवडायचं कारण काय?
काय नेमकी अशी वेळ आली?
नाही नाही मुळात बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे तिन्ही महायुतीतले पक्ष आहेत. बऱ्याच तुम्ही लोकसभेला आपण बघितलं की लोकसभेला अशा महायुतीमध्ये एकमेकाला जागा सोडणं किंवा एकमेकाला त्या वाटणं हे प्रकार झालेले आहेत किंवा येणाऱ्या विधानसभेलाही ते गोष्टी होणार आहेत. आता याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांचं म्हणणं होतं की पूर्वाश्रमी मी जिल्हाप्रमुख म्हणून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं म्हणजे धनुष्यबाणाचं काम पूर्वी केलेलं आहे आणि त्यांनी या संदर्भात आदरणीय डी सी एम साहेब म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली आहेत आणि आपल्या पक्षाला म्हणजे महायुतीला याचा फायदा होऊ शकतो, त्याच्यासाठी सुधीर पाटलांनी आमच्याकडं प्रवेश घ्यावा आणि सुधीर पाटलांना आमच्याकडं काम करण्याची संधी द्यावी हा निर्णय झाला. आणि विधानसभेत शब्द नाही, ही जागा शिवसेनेला धनुष्यबाणालाच निवडून आणायची हा शब्द मीही दिलाय आणि त्यांनी मला सांगितलं की आपला धनुष्यबाण हा उमेदवार कसल्याही परिस्थितीत या मतदारसंघामध्ये निवडून आला पाहिजे.
आपण इच्छुक
त्यामध्ये इच्छुक आहेत बरेच लोक आहेत, दोन तीन लोक आहेत इच्छुक, मी इच्छुक आहे.
फडणवीसांनी नाही, म्हणजे सगळं.
पण अण्णा.
शिवसेनेची जबाबदारी घ्यावी. आणि मग
किती जण पाईपलाईन मध्ये आहेत आता इकडे जुने यायला?
सत्तर टक्के येतील राहिलेल्या. माझे आता मी आज आजच एक पाच सहा गावात गेलो होतो.
गटागटाचे सत्तर टक्के काय?
अण्णा, भारतीय जनता पार्टीत असताना आपले बरेच वाद अ, आमदारासोबत झाले.
हं.
हम्म.
आता तर तुम्ही मित्र पक्षात गेलाय, जागा सांगतात, कसा वाद मिटून घेणार, काय कसं का प्लॅन ठरलाय वादच?
त्याच्या वादाचं मूळ कारण विचार.
हा जो हा जो प्रश्न आहे ना, हे वरिष्ठ पातळीवर नेत्यांचा विषय आहे, आपला विषय हा नाही. आणि त्यांची काही चर्चा झालेली असणार आहे या संदर्भामध्ये. त्या विषयावर हे समजा आता आमच्या जिल्ह्याचे प्रमुख भाजपचे म्हणून राणा पाटील असतील किंवा इथं आता राष्ट्रवादीचे अर्चनाताई असतील, हे प्रमुख नेते आहेत आता पक्षांचे ते समजा जिल्हा स्तरावर, किंवा आता इथं आमच्याकडे जिल्हा प्रमुख पालकमंत्री तानाजीराव सावंत आहेत.
राष्ट्रवादी. पण अर्चना ते नेते तुमच्या. हो.
तर हे सगळे विषय त्यांच्या स्तरावरचे विषय आहेत. आपल्यावर फक्त एवढी जबाबदारी आहे,
ठीक आहे.
आपल्यावर एवढी जबाबदारी आहे की आपण ही जागा शिवसेनेला सोडून घेणार आहे आणि इथं पारंपरिक पद्धतीनं तो धनुष्यबाण चिन्ह आहे, उमेदवारांनी निवडणूक लढवली पाहिजे. मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं होतं की पालकमंत्री जिल्हा प्रमुख वगैरे नाहीत आणि कशाला नाही नाही म्हणले, तुम्ही आता वेळ लावू नका, प्रवेश करा. तानाजीरावांच्या घरी त्यांचे भाऊ वारलेले होते आणि अशा सत्कारित कार्यक्रमाला आपण बोलवणं योग्य नाही. मी तानाजीराव सरांना बोलतो आणि मी येताना
म्हणजे भाजप भाजप
चौगुले ही कसं काय दिसलं नाही?
थांबून ना.
हां चौगुलेची ट्रेनिंग होती, साहेबांनीच ते आमदाराची ट्रेनिंग ठेवली होती उत्थानला, आपल्या रामभाऊ म्हाळगी याला सगळ्यात आमदार हां तिथं ट्रेनिंग होती, तालुक्यात गेलेली आहे.
चौगुले. प्रतिष्ठान.
आणि त्याचं पूर्ण पाणी ऐंशी टक्के पाणी ही लातूर जिल्ह्यात जाते.
खेळ.
तर त्या संदर्भातला प्रोजेक्ट एक तयार होता. मी गेल्या दोन तीन महिन्यापासून मी ती काही विषय आजपर्यंत बोललो नाही, दोन तीन महिन्यापासून ती जी वेस्ट वेअरमधून जाणारं जे पाणी आहे ते पाणी वळवून शिराढोण बोरगाव मार्गे आपला रायगव्हाण त्या तलावामध्ये कसं घ्यायचं या संदर्भात साहेबांची माझी चर्चा झाली आणि तो शंभर टक्के तो प्रोजेक्ट या महिन्यामध्ये आम्ही सँक्शन करून घेतोय, जेणेकरून मांजराच्या पाण्याचा फायदा ज्या कळंब तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जमिनी गेली आहेत त्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. हा विषय आम्ही मी ह्यांना तटाला धरून लावलेला विषय आहे. आणि दुसरं की आपले जे दोन्ही धाराशिव आणि कळंब बस स्टँडची ज्या दुरावस्था आहे त्या साहेबाकडेच खाता येते, सी एम साहेबाकडे, त्या संदर्भात माझी चर्चा झाली तर एकतर बस स्टँडचं काम चालू आहे, परंतु इतर तिथं कमीत कमी सहाशे ते सातशे तिथं शॉप निघतात बी ओ टी तत्वावर. दोन्हीही बी ओ टीचे प्रकल्प, कळंबचा आणि धाराशिवचा, हे बी ओ टीचे प्रकल्प त्यांनी मार्गी लावले. या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये बी ओ टीचे टेंडर शंभर टक्के निघतील, म्हणजे जेणेकरून कळंबमध्ये तीन चारशे उद्योजक आणि इथे सहाशे उद्योजक, असा एक हजार त्याचा शॉप कॉम्प्लेक्सचा प्रोजेक्ट आहे.
अण्णा, हे तुम्ही सांगितलं की ते मांजराचं पाणी इकडे येईल, पण इथं एकवीस टी एम सी पाणी प- एक नाही नाही एकवीस टी एम सी पाण्यापेक्षा त्याचं फक्त दोन टी एम सी आले, सात टी एम सीचं आश्वासन दिलं आहे आणि दोन टी एम सी प्रत्यक्षात यायले, कसं बघताय?
मी तुम्हाला दहा दिवसात त्याचा प्रोजेक्टच दाखवतो. नाही नाही त्या संदर्भात त्या टी एम सीचा एवढं मला नॉलेज नाही. एक अजित पाटील म्हणून तिथले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांना मी मुंबईमध्ये बोलवून घेतलं होतं.
सातच टी एम सी मिळणार आहे.
त्याचा प्रोजेक्ट हां सातच मिळणार आहे आपल्याला ते.
सातच मिळणार आहे. सातच मिळणार. नाही नाही सात.
काम कामच झालेलं आहे फक्त दोन टी एम सीचं, कुठं सात येणार आहे? म्हणजे तुम तुम.
कुठलं काम तुम्ही बोलताय ते वेगळं आहे आणि मी सांगतोय ते वेगळं आहे. हा प्रोजेक्ट जो आहे ना, हे बॅरिगेटच्या थांबवून ते पाणी इकडं वळवून आपण.
हे कळंब तालुक्यात.